नव्यांना संधी देण्यासाठी ज्येष्ठांना डावल गेलं असं सांगण्यात आले मी सामान्य कार्यकर्ता माझ्या मतदारसंघातील लोकांशी आणि कार्यकर्त्यांशी बोलू असं सांगत माजी मंत्री छगन भुजबळ यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली राज्य मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती त्यात आज सगन भुजबळ अधिवेशनासाठी नागपुरात आले तेव्हा त्यांनी माध्यमांशी संवाद साधत नाराजी बोलून दाखवली माझ्या मतदारसंघातील लोक आणि समता परिषदेचे कार्यकर्ते त्यांच्याशी मी बोलणार आहे मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेतल्याचं बक्षीस मिळालं अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे मी आणि तुमचे सरकारी पाटील कुठेतरी नव्यांना जितेंद्र आव्हाड म्हणतायत की ओबीसी वरती अन्याय द्यायला आहे एवढ्या ज्येष्ठ मंत्र्यांचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे परंतु त्यांना न्याय द्यायला हवा होता मग काय सांगू त्याच्यावर सर धरंगे तुम्ही धरंग पाटलांना तुम्ही अंगावरती घेतलं असेल अशा परिस्थितीमध्ये परंतु तुम्हाला मंत्रिपदापासून हुलकावणी दिलेली आहे त्याचं बक्षीस मिळालं ना

मला डावल का आणि फेकलं काय काय फरक पडतो कारण का मंत्रीपद मिळत नाहीये पुढची भूमिका काय असतील शेखर भुजबळांची असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं छगन भुजबळ काही संपलं नाही ना ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे पुढे भूमिका काढली फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी त्यांना विचारला ना तो प्रश्न पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत चांगली गोष्ट है पूरी कधी कधी कभी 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 जाना नस्ते बनारोर चलो चलो प्लीज आपके बारे में चर्चा है की आप काफी नाराज है अरे नाराज हूँ तो क्या करे किस बात क्या चाहते हैं आप क्या आपको मंत्री साहब जिस तरह से क्या नाराज हूँ बस इस तरह बोला ना मैंने और क्या चाहूंगा मैं आपने अपनी पार्टी की इस बात की जिक्र किया पार्टी के सामने अजित पवार के सामने कुछ जरूरत नहीं समझा मैं चलिए